विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भाषा या विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारातील संवाद लेखन या प्रश्नांतर्गत पाऊस आणि छत्री यांच्यामधल्या संवादाचं लेखन करणार आहोत. प्रश्न समजून घ्या. पाऊस आणि छत्री या दोघांमधील संवादाची कल्पना करा आणि लिहा. तत्पूर्वी तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करा. हा मार्गदर्शनपर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पाऊस आणि छत्री संवाद. संवादाला सुरुवात करूया. पाऊस: काय छत्रीताई, मजेत ना? छत्री: हो पाऊस दादा, मजेत मी. पाऊस: काय छत्रीताई, मी आलो आणि तुम्ही लगेच बाहेर निघाल्या. छत्री: तुझ्या अचानक येण्याने सगळे भिजतील म्हणून. संवादामध्ये पुढे पाऊस: पण माझ्या येण्याने तुला अर्थ आहे. छत्री: हो, तू आलास म्हणून मी आज अडगळीतून बाहेर आले. पाऊस आणि छत्री यांच्यामधल्या संवादामध्ये पुढे पाऊस: तुझ्यामुळे मला बरेचदा कुणाला भिजवता येत नाही. छत्री: पाऊस दादा, थोडा हळू बरसत जा, जोरात कोसळण्याने मोडेल ना मी. पाऊस: तुझे बरोबर आहे. छत्री: मग तरीही. पाऊस त्याच्यावर म्हणाला, माझ्या जोरात बरसण्याने सगळ्यांना उपयोग होईल. छत्री म्हणाली, हेही खरे आहे, तू आहेस म्हणून सृष्टी आहे. अशा तऱ्हेने आपण पाऊस आणि छत्री यांच्यामध्ये संवादाच्या विविध ओळी लिहू शकतो, पण संवाद हा अर्थपूर्ण असावा. सगळ्यांनी आपले यूट्यूब चॅनल विचारवेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.